नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी Parmeshwar Kadam, agronomist, Kan Biosys private limited, Pune. मी आज आलेलो आहे आपले अमोल देशमुख शिरगाव यांच्या डाळिंबाच्या प्लॉटवर. हे डाळिंबाला बेसल डोस भरणार आहेत. त्यांनी आपल्या कंपनीचे शुभारंभ किट किट परचेस केलेला आहे. आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया, अं, त्यांची ओळख पण करून घेऊया आणि त्यांच्याकडून जाणून घेऊया ह्यांना कुठे माहिती मिळाली आणि काय. तुम्ही तुमची ओळख करून द्या.
अ, नमस्कार, मी अमोल देशमुख, राहणार शिरगाव. अ, या किटबद्दल मला सांगोला जो कृषी प्रदर्शन मेळावा होता त्यामध्ये माहिती मिळाली. त्यातून यांच्याकडून मी जे घटक आहेत ते जाणून घेतले आणि त्यानंतर मी त्यांच्याकडून खरेदी केली. आता मी माझा प्लॉट पकडणार आहे, त्यामध्ये हा यांचं किट मी वापरणार आहे.
यांना आपल्या शुभारंभ डोसबद्दल जसे बी टी गोरे सरांचा जे शेतकरी मेळावा होता तिथे यांना माहिती मिळालेली आहे. त्यांना आपण आपल्या कंपनीचे शुभारंभ किटची माहिती दिलेली आहे. ते बेसल खता बेसल डोस सोबत शुभारंभ किट वापरणार आहेत, तर ते त्यांना आपण थोडी एका प्रॉडक्टबद्दल माहिती सांगू. हे जे आपल्या कंपनीचे आता टी बी थ्री येतं, ह्यात एन पी केच्या बॅक्टेरिया आहेत, नत्र, स्फुरद आणि पालाश विरघळणारे बॅक्टेरिया आहेत. ह्याच्यामुळे जे आपण टाकणारे एन पी केचे जे रासायनिक डोस आहेत ते सोल्युबलाइज करून झाडाला लवकरात लवकर लागू करून देणार आहेत. ह्या मायक्रोराईज आहेत ग्रॅन्युलमध्ये, ह्याच्यामुळं कंटिन्यू आपली मुळी चांगली राहणार आहे आणि वाढ पण चांगली होणार आहे. ह्यात दोन्ही प्रकारच्या बॅक्टेरिया आहेत, अं, आतून पण काम करतात आणि बाहेरून पण काम करणारे मायक्रोराईज आहेत. <clears throat> आणि ह्याच्यासोबत आपण स्पीड कंपोस्ट पण सजेस्ट करतोय. ह्यात सहा प्रकारच्या बुरशी आणि तीन प्रकारचे बॅक्टेरिया आहेत. हे एका ग्रॅममध्ये पाच कोटीपर्यंत बॅक्टेरिया आहेत. ह्याच्यामुळे काय होणार आहे, आपण जे पहिले शेणखत टाकलोय, शेतकरी काय करतो प्रत्येक वेळेस शंभर टक्के कुजलेलं शेणखत टाकत नाही. आपण जर कच्चं शेणखत असेल तर हे स्पीड कंपोस्टमुळे ते कुजवण्याचं काम करते. आणि त्यात महत्वाचं म्हणजे तीन प्रकारचे जे म्हणतो ना आपण बॅक्टेरिया आहेत ते मरीला पण काम करतात आणि कुजवायचं पण काम करतात. ह्याच्यामध्ये अजून एक प्रॉडक्ट आहे ताबाजी म्हणून, हे झिंक सोल्युबलायझिंग बॅक्टेरिया आहेत. ह्याच्यामुळे काय होणार आहे, झिंक पण सोल्युबलाइज होणार आणि फेरस पण सोल्युबलाइज होणार आहे. आणि आता आपल्याला सुरुवातीला महत्वाचं म्हणजे पेशीविभाजन झिंकमुळे चांगलं होतं आणि निघताना मादी कळी भरपूर प्रमाणात निघते. त्याच्यामुळे असे हे शुभारंभ किटचे माहिती आहेत आणि आपण ह्या बेसल खतासोबत पण मिक्स करू शकतो. त्यामुळे शेतकऱ्याला जे बेसल खत टाकणार आहे ते लवकरात लवकर लागू झालं पाहिजे. कारण आपण असं काय करतो की, की समजा बाग आपण धरायचे त्याच्या अगोदर डोस टाकतो, पण हे बेसल खत लागू व्हायलाच एक दीड महिना लागतो. प्रत्येक खताचं लागू व्हायची प्रक्रिया कोणाची वीस दिवस आहे, कोणाची तीस दिवस आहे. हे जर आपण ह्याच्यासोबत जर बायोलॉजिकल सोबत जर गेलो तर ते लवकरात लवकर झाडाला लागू होऊन फॉस्फरस आणि पोटॅश जर लवकर वाढलं आपल्या झाडामधलं तर निघणारी मादी कळी कशी आपल्याला लवकरात लवकर निघेल.
हे- हे आपल्याला बघायचं आहे. त्यामुळे हे आपण आवर्जून वापरावं. आपण ह्यांच्याकडून जा, तुम्ही काय सांगचाल बाकीच्या शेतकऱ्यांना की बाबा हे शुभारंभ किट Kan Biosys वापरावं?
आता हे हे जे किट आहे ते प्रत्येक शेतकऱ्यांनी वापरावं, हे तर माझी अपेक्षा आहे. रिझल्ट मला तर येणार आहे याची मला खात्री आहे.
ओके ओके, धन्यवाद.